तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
कालमाटी गावातील शासकीय शाळेची दयनीय अवस्था, प्रशासनाच्या दुर्लक्षावर प्रश्नचिन्ह. एमपी राज्यातील बुरहानपूर जिल्ह्यातील उमापूरपासून सुमारे पाच किलोमीटर अंतरावर वसलेले कालमाटी गाव सध्या गंभीर समस्येला सामोरे जात आहे. या गावात प्रामुख्याने बिलाला समाजाचे नागरिक वास्तव्यास असून हे गाव ग्रामपंचायत तारापाठी चिल्लारा अंतर्गत येते. गावात असलेली शासकीय शाळा शिक्षणाच्या मूलभूत सुविधांपासून वंचित असल्याचे चित्र समोर आले आहे. या शाळेत इयत्ता आठवीपर्यंतचे शिक्षण दिले जाते. स्थानिक नागरिकांच्या म्हणण्यानुसार येथे केवळ तीन शिक्षक कार्यरत असल्याची चर्चा आहे. मात्र विद्यार्थ्यांची पटसंख्या कमी असल्याचे कारण पुढे करत शाळेच्या नियमित कार्यावर परिणाम होत असल्याचे दिसून येते. शिक्षणाच्या हक्काचा प्रश्न येथे गंभीर स्वरूपात उभा राहिला आहे. दिनांक एकोणीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्रातील बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद तालुक्यातील देशमुख यांनी कालमाटी गावात पाहणी दौरा केला. या भेटीदरम्यान शाळेची परिस्थिती प्रत्यक्ष पाहून अनेक धक्कादायक बाबी समोर आल्या. दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास शाळा बंद असल्याचे आढळले. गावात त्यावेळी ज्येष्ठ नागरिक उपस्थित नव्हते, कारण बहुतेक नागरिक शेतीच्या कामासाठी बाहेर गेले होते. काही स्थानिकांशी संवाद साधताना दमल्या भाई यांच्याशी चर्चा करण्यात आली. शाळा का बंद आहे असा प्रश्न विचारला असता त्यांनी समाधानकारक उत्तर देऊ शकले नाही. दमल्या भाई यांनी सांगितले की आज आले, काल आले अशीच स्थिती असून केंद्रप्रमुख भारी असल्याचे सांगण्यात आले. मात्र केंद्रप्रमुखांचा मोबाईल क्रमांकही उपलब्ध नव्हता. यामुळे शाळेच्या व्यवस्थापनात पारदर्शकतेचा अभाव असल्याचे स्पष्ट होते. जीर्ण इमारत आणि गळतीमुळे विद्यार्थ्यांचे भविष्य धोक्यात. शाळेच्या इमारतीची अवस्था अत्यंत खराब आहे. वर्गखोल्यांच्या छताला गळती असून भिंती जीर्ण झालेल्या आहेत. पावसाळ्यात वर्गात पाणी साचते अशी तक्रार ग्रामस्थांनी केली आहे. या परिस्थितीत विद्यार्थ्यांना सुरक्षित आणि गुणवत्तापूर्ण शिक्षण कसे मिळणार हा प्रश्न निर्माण झाला आहे. स्थानिक पालकांमध्येही तीव्र नाराजी आहे. शाळा नियमित सुरू नसल्याने मुलांचे शैक्षणिक नुकसान होत असल्याचे त्यांचे म्हणणे आहे. काही पालकांनी मुलांना शाळेत पाठवणेच बंद केल्याचेही समोर आले आहे, ज्यामुळे पटसंख्या आणखी घटत आहे. एमपी प्रशासनाकडून या शाळेकडे सातत्याने दुर्लक्ष होत असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे.
शिक्षकांची उपस्थिती, शाळा उघडण्याची वेळ तसेच इमारतीच्या दुरुस्तीबाबत कोणतीही ठोस कारवाई होत नसल्याचे सांगण्यात आले. शिक्षण विभागाच्या जबाबदारीवर त्यामुळे प्रश्न उपस्थित होत आहे. शिक्षण हा मूलभूत हक्क असताना कालवाटी गावातील परिस्थिती प्रशासनाच्या अपयशाचे उदाहरण ठरत आहे. ग्रामीण भागातील शाळांची अशी अवस्था असल्यास शिक्षणाच्या गुणवत्तेवर गंभीर परिणाम होणार आहे. प्रशासनाने तात्काळ हस्तक्षेप करून शाळेची दुरुस्ती, शिक्षकांची नियमित उपस्थिती आणि शाळेचा वेळेत कारभार सुनिश्चित करणे गरजेचे आहे. जर वेळीच पावले उचलली गेली नाही तर या गावातील विद्यार्थ्यांचे भविष्य अंधारात जाण्याची भीती व्यक्त केली जात आहे. कालवाटी गावातील ही समस्या केवळ एका शाळेची नसून संपूर्ण ग्रामीण शिक्षण व्यवस्थेचे वास्तव दर्शवणारी आहे.
तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.